नमस्कार मित्रांनो, माझं नाव अमित, Dnyanjyoti Education तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्या Current Affairs म्हणजे चालू घडामोडीच्या या सिरीजमधलं आज एक महत्त्वाचा टॉपिक आपण घेऊन आलेलो आहोत, तो आहे गव्हर्नरचा इश्यू, म्हणजे राज्यपालाचा जो काही इश्यू झालेला आहे पूर्ण तामिळनाडूमध्ये, त्याच्याबद्दल आपण बघणार आहोत. काही याच्यावरूनच काही आपल्याला गोष्टी लक्षात येणार आहेत की कशा प्रकारची ॲक्च्युली एकंदरीतच आपली <clears throat> संघराज्य पद्धती आहे आणि त्यामध्ये पण न्यायालयाचं जी पण काही कार्यप्रणाली आहे आणि त्यांचे जेवढे पण काही पॉवर्स आहेत त्या सगळ्या आपल्याला ॲक्च्युली या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर वेळ न दडवता आपण सुरुवात करूया. बघा मित्रांनो, न्यायालयीन पुनर्विलोकन, तर याच्यामध्ये एक महत्त्वाचं आहे की न्यायालयीन पुनर्वालोकन किंवा पुनर्विलोकन दोन्ही शब्द तुम्ही वापरू शकता. राज्यपालाच्या विधेयकांवरील ॲक्च्युली प्रतिसादांचं जे संविधानिक ॲक्च्युली मूल्यांकन आहे ते आपण एकंदरीतच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. का हा प्रश्न ॲक्च्युली उद्भवला का बरं? म्हणजे राज्यपालांचे जेवढे पण काही अधिकार आहेत, त्यांना जे पण काही अधिकार संविधानाने दिलेले आहेत त्यानुसार जर ते काम करत नसतील किंवा कामामध्ये काही योग्य प्रकारचा राज्य सरकारसोबत जर समन्वय नसेल तर अशा प्रकारचे इश्यू येत राहतात. तर तामिळनाडूचे जे गव्हर्नर आहेत आर एन रवी म्हणून त्यांचं नाव आहे, त्यांनी बऱ्याच दिवसापासून जे काही बिल रखडत पडलेले होते त्याला त्यांनी असेंटच दिली नाही, म्हणजेच एकंदरीतच त्याच्याबद्दल काही ते विधेयकावर त्यांनी कार्यवा कारवाईच नाही केली. मग हे अक्षरशः दोन हजार वीस पासून हे चालू होता हा सगळा प्रकार. दोन हजार वीस पासून बरेचसे बिलं, एकंदरीतच दहा असे इम्पॉर्टंट असे बिलं आहेत खूप महत्त्वाचे, ज्याच्यामध्ये युनिव्हर्सिटीचे पण काही बिल आहेत, जे तामिळनाडूमधल्या जे युनिव्हर्सिटी त्यांच्याशी संबंधित पण काही बिलं होते. अशा संबंधित एकत्रच हे जे बिल आहेत त्याच्यावर राज्यपालांनी काहीच निर्णय दिला नाही, ते तसेच त्यांच्या ऑफिसमध्ये पडून होते, त्याच्याबद्दल ते काहीच बोलले नाही. एकंदरीतच असा प्रश्न उद्भवला. मग आपल्याला हे खूप जास्त महत्त्वाचं लक्षात घेणं गरजेचं आहे की संघराज्यीय पद्धतीमध्ये जर अशा प्रकारच्या पदावर बसलेला एखादा व्यक्ती जर निष्क्रिय राहत असेल किंवा काही कारणास्तव जर तो जर काम करत नसेल तर त्याचा पूर्ण हा यंत्रणेवर आणि एकंदरीतच संरचनेवर कसा काय फरक पडतो, या गोष्टी या खूप जास्त महत्त्वाच्या असतात. मग बघा, आपल्या तामिळनाडूमध्ये स्टेट ऑफ तामिळनाडू आणि गव्हर्नर ऑफ तामिळनाडू अशा प्रकारची जी केस गेली, त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केले की राज्यपालांनी राज्य सरकारने मंजूर केलेल्या विधेयकांवर वेळबद्ध पद्धतीने निर्णय घ्यावा आणि मंत्रिपरिषदेच्या सल्ल्यानुसार कार्यवाही करावी, कारण भारतीय संविधानाच्या अनुच्छेद दोनशे नुसार राज्यपालांना स्वतंत्र निर्णय घेण्याचा अधिकारच नाही आहे. नीट लक्षात घ्या, त्यांना अधिकार नाही तो आपण बघणार आहोत पुढच्या स्लाइडमध्ये. मग हा ऐतिहासिक निर्णय जो आहे तो मार्च दोन हजार चोवीस मध्ये मागच्या वर्षी घेण्यात आलेला होता. परंतु मित्रांनो नीट लक्षात घ्या की त्यानंतर पण काही गोष्टी घडत गेल्या, त्यानंतर पण बऱ्याचशा अशा गोष्टी झाल्या. तो मुद्दा सरकत सरकत पुढे आता आज एप्रिलमध्ये हा मुद्दा सॉर्ट झालेला आहे. सुप्रीम कोर्टाने काही ऐतिहासिक निर्णय या पूर्ण एकंदरीतच समस्येवर दिलेले आहेत आणि एकंदरीतच प्रकरणामध्ये तुम्हाला बघायला भेटेल की सुप्रीम कोर्टाचा हा एकंदरीतच जो स्टँड राहिला आहे किंवा जो पण काही त्यांनी निर्णय देताना जे पण काही गोष्टी त्यांनी बघितल्या, आकलन केल्या आणि अभिप्रेत असलेला असा निर्णय जो आहे ऐतिहासिक तो दिलेला आहे, ते तुम्हाला लक्षात येईलच. ठीक आहे, तर आपण पुढे जाऊया. तामिळनाडूच्या विधानसभेने विद्यापीठ, सार्वजनिक नेमणूक आणि कैद्यांच्या सुटकेसंदर्भात अनेक विधेयकं मंजूर केली होती. विधानसभेची गोष्ट करतोय मी तामिळनाडूच्या. त्यांनी ते विधेयक मंजूर केले. ते विधेयक मंजूर केल्यानंतर राज्यपालांकडे पाठवण्यात आली. राज्यपालांची एकंदरीतच निष्क्रियता राहिली. अनेक विधेयकांवर निर्णय न घेतल्यामुळे राज्य सरकार आणि राज्यपालांमध्ये तणाव निर्माण झाला. मग तुम्ही विचार करा की लोकशाहीच्या या एकंदरीतच प्रक्रियेमध्ये अनेक विधेयक हे जे इलेक्टेड मेंबर आहेत, म्हणजेच जे निवडून गेलेले जे आपले सदस्य आहेत लोकशाहीमध्ये, ते प्रतिनिधी जे आहेत ते एकंदरीतच बिल पास करतायत किंवा विधेयक पास करतायत आणि परंतु जो अपॉइंटेड हेड जो आहे म्हणजेच कोण, त्या राज्यामध्ये राज्यपाल, तर ते नियुक्त केलेला जो सदस्य आहे किंवा नियुक्त केलेला एकंदरीत जो प्रतिनिधी आहे तो त्याच्यामध्ये निष्क्रिय बसलेला आहे. अशा वेळी एकंदरीत जर तुम्ही या पूर्ण प्रकरणावर जर लक्ष दिलं तर तुम्हाला असं जाणून येईल की हा लोकशाहीचा एक प्रकारे अपमान केल्यासारखा आहे. कारण निवडून दिलेले जर प्रतिनिधित्व प्रतिनिधी जर त्यांचं काम जर योग्य प्रकारे करतायत, परंतु जर नियुक्त केलेला जो प्रतिनिधी जो आहे तो जर या कामामध्ये जर अडथळा आणत असेल तर त्यामुळे खूप मोठे प्रश्न निर्माण होऊ शकतात. आणि हा प्रश्न फक्त तामिळनाडूमध्येच नाही बघितलं बघण्यात आला, असा प्रश्न दिल्लीमध्ये पण झाला. तुम्हाला माहीतच असेल की दिल्लीचे ऍक्च्युली जे नायब राज्यपाल आहेत, दिल्लीमध्ये नायब राज्यपाल असतात, बाकीच्या ठिकाणी राज्यपाल असतात. तर नायब राज्यपाल आणि तिथले मुख्यमंत्री जे केजरीवाल आहेत त्यांच्यामध्ये सारखेच तणाव निर्माण होत होते. का? कारण सरकार जी आहे ते त्यांचं काम करत होती, परंतु नियुक्त केलेले जी व्यक्ती होती ते त्याच्यामध्ये अडथळे आणण्याचा प्रयत्न करत होती. हा एकंदरीतच असा ॲक्च्युली आरोप होता. परंतु असंच जर चालू राहिलं तर लोकशाहीची जी ही प्रक्रिया आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बिल पास केले जातात, विधेयकं पास केले जातात आणि नंतर जाऊन ते कायदे बनतात, ही पूर्ण एकंदरीतच जी प्रक्रिया आहे ती पूर्ण होणार नाही. मग जी प्रक्रिया जर पूर्ण नाही झाली तर कायदे बनतील कसे? पुढच्या काही ज्या समस्या आहेत त्या कशा काय सोडवण्यात येतील? म्हणून नियुक्त केलेले जे प्रतिनिधी आहेत आणि निवडून दिलेले जे प्रतिनिधी आहेत त्यांच्यामध्ये योग्य समन्वय असणं गरजेचं आहे. काय मग दोन हजार तेवीस मध्ये राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयामध्ये रिट पेटिशन टाकली. नीट लक्षात घ्या, आर्टिकल नंबर बत्तीस मित्रांनो, prelims point of view actually अत्यंत महत्वाचे काही मुद्दे त्याच्यामध्ये. काय पहिली गोष्ट की दोनशे कलम नंबर दोनशे नुसार राज्यपालांना असणारे अधिकार दोनशे आणि दोनशे एक नुसार किंवा कोणते अधिकार नाहीत, हे सगळे ज्या गोष्टी आहेत त्या. त्याच्यानंतर अशा प्रकारची रीट टाकण्यात आली की एखादा व्यक्ती, माहीतच असेल तुम्हाला, एखादा व्यक्ती बत्तीस नुसार एखादा व्यक्ती, एखादा गव्हर्नमेंटचा व्यक्ती किंवा एखादा ऑफिसर, एखादा अधिकारी जर त्याच्या त्याला जे कर्तव्य जे दिलेले आहेत संविधानाने एकत्र एकत्रपणे, ते जर त्याचा जर तो वापर करत नसेल किंवा निष्क्रिय जर बसलेला असेल तर अशा वेळेला कलम नंबर बत्तीस नुसार ॲक्च्युली रिट पेटिशन टाकू शकतो. मग काय केलं की <clears throat> Tamil Nadu गव्हर्नमेंटनी सुप्रीम कोर्टामध्ये रिट पेटिशन दाखल केली. मग या रिट पेटिशनमध्ये काय आलं की मग एक निकाल आला. सर्वोच्च न्याय न्यायालयाने राज्याच्या बाजूने निर्णय दिला, पण हा निर्णय देताना नंतर काही समस्या उद्भवल्या आणि तो ते प्रकरण जे आहे ते थोडं पुढे सरकत गेलं. आता आपण एकंदरीतच बघूया की राज्यपालाचे संविधानिक अधिकार जे आर्टिकल दोनशे आणि दोनशे एक म्हणजे अनुच्छेद दोनशे आणि दोनशे एक मध्ये जे दिलेले आहेत त्याच्यामध्ये कोणते कोणते संमती देणे, ठीक आहे, संमती देणे कशाला, राज्यपालास विधेयकास संमती देऊ शकतो तेव्हा तो कायदा बनतो. आपल्याकडे संघराज्य पद्धतीमध्ये केंद्रामध्ये संसदेमध्ये म्हणजेच राज्यसभा आणि लोकसभेमध्ये एखादं विधेयक जर पास झालं तर ते पास झाल्यानंतर त्याला राष्ट्रपतीची संमती लागते, साईन लागते. असेंट राष्ट्रपतींनी असेंट दिल्यानंतर, स्वीकृत केल्यानंतर तो कायदा बनतो. म्हणजे जोपर्यंत राष्ट्रपती स्वीकृत करत नाही किंवा त्या विधेयकावर हस्ताक्षर करत नाही तोपर्यंत ते बिल स्वरूपात असतं. जेव्हा राष्ट्रपती त्याच्यावर सही करतात तेव्हा ते कायदा बनतं, तोपर्यंत बिल स्वरूपात असतं. असं हे केंद्रीय स्तरावर. आपण जेव्हा राज्यस्तराची गोष्ट करतो तेव्हा काय की विधानसभा जी असते, विधानसभेने जर काही बिल पास केले तर बिल विधेयक जे पास केले ते नंतर गव्हर्नरकडे जातात, राज्यपालाकडे जातात आणि ते राज्यपालांना त्याच्यावर सही द्यावं लागते, तोपर्यंत ते विधेयक कायद्या स्वरूपात बनत नाहीत. नीट लक्षात घ्या, ठीक आहे. त्यानंतर संमती नाकारणे, संमती नाकारू शकतो म्हणजेच विधेयक फेटाळण्याची पण त्याच्याकडे मुभा आहे. सगळेच विधेयक नाहीत, काही विधेयक फेटाळण्याची त्यांच्याकडे आहे, त्यांच्याकडे अधिकार आहे. त्यानंतर विधेयक परत पाठवणे, लवकरात लवकर विधेयक परत पाठवून त्यातील तरतुदीचा पुनर्विचार विचार सुचवू शकतो. लवकरात लवकर हे असं जेव्हा लिहिलेलं आहे तर लवकरात लवकर म्हणजे काय, तर ते पहिले सुरुवातीला हे असं डिफाईन केलेलं नाही बऱ्याचशा बाबींमध्ये. परंतु मित्रांनो, जर एखादी अशी जर कायदा बनण्याची जी ॲक्च्युली जी प्रक्रिया आहे ती जर योग्य प्रकारे जर केली नाही तर मग ती लांबत जाते. जसं या प्रकरणामध्ये झालं, पाच पाच वर्ष जर विधेयक जर पडून आहेत, त्याच्यावर विलंब होत आहेत, त्याला एक आपण म्हणतो ना भिजत घोंगडे, अशा प्रकारचं जर होत गेलं तर पूर्ण एकंदरीतच लोकशाहीची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण होत नाही. म्हणून पुनर्विचार विचारासाठी तरी पाठवण्यात यावं. त्यानंतर दुसऱ्यांदा मंजूर झाल्यास, विधिमंडळाने जर पुन्हा मंजूर केल्यास राज्यपाल राज्यपालाला संमती देणे बंधनकारकच आहे. जर पुनर्विचारासाठी पाठवलं तर त्याला संमती देणे ॲक्च्युली गरजेचं आहे. आता या केसमध्ये काय झालं, या प्रकरणामध्ये या प्रकरणामध्ये पुनर्विचार केल्यानंतर त्याच्यानंतर विधान परिषदेने सॉरी विधानसभेने ते परत एकदा पारित केल्यानंतर पण त्याच्यावर राज्यपालांनी काहीच ॲक्शन घेतलं नाही, काहीच कार्य केलं नाही. ठीक आहे. त्यानंतर जर विधेयक उच्च न्यायालयाच्या अधिकारात हस्तक्षेप करत असेल, नीट लक्षात घ्या, जर अशा प्रकारचं विधेयक आलं ज्याच्यामध्ये उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रामध्ये जर हस्तक्षेप करत करण्याचं जर असेल किंवा केंद्र सरकारच्या कार्या कायद्याशी जर विसंगत असेल तर ते राष्ट्रपतीकडे पाठवू शकतो. कोण? राज्यपाल. नीट लक्षात घ्या की <clears throat> आपल्याकडे जसं मी म्हटलं की संघराज्य पद्धती आहे, मग राज्यामध्ये आलेले ते, मग समजा तुम्ही पकडून घ्या की एखाद्या राज्याच्या उच्च न्यायालयासंबंधित एखादं बिल आहे, किंवा केंद्र सरकारचा एखादा कायदा आहे त्या कायद्याशी विसंगत जर एखादं विधेयक आणण्यात आलं तर ते विचारासाठी राज्यपाल ते बिल राष्ट्रपतीकडे पाठवू शकतो. अशा प्रकारची एक प्रकारची तरतूद केलेली आहे. आपण पुढे जाऊया. तर बघा, आता सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला, आपण अधिकार बघितले की दोनशे आणि दोनशे एक नुसार कोणत्या प्रकारचे अधिकार हे राज्यपालांना मिळालेले आहेत. मग काय सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय आला त्या सर्वोच्च न्यायालयामध्ये पॉकेट व्हिटो असंवैधानिक सरळ सरळ घोषित केलेला आहे. म्हणजे राज्यपाल अमर्यादित वेळ घेऊ शकत नाही. ठीक आहे, अमर्यादित वेळ पाच पाच वर्ष जर तुम्ही जर त्याच्यावर निष्क्रिय राहिले आणि जर दिलं नाही तर ती अमर्यादित झालं, ते पुढे पण किती वेळ लागेल याचा काहीच नेम नाहीये. तीनच वैध पर्याय, कलम नंबर दोनशे, संमती देणे, संमती नाकारणे किंवा राष्ट्रपतीकडे पाठवणे. हे खूप महत्वाचं आहे मित्रांनो, खूप महत्वाचं आहे की तो पॉकेट व्हिटो करू शकत नाही. म्हणजे बिल आलं त्याच्यावर ऍक्शनच घ्यायची नाही, that is pocket veto. ठीक आहे, तर तो असंवैधानिक घोषित केला, त्यांना एकतर कोणतंही विधेयक आल्यानंतर त्यांना एकतर संमती द्यावं लागेल किंवा संमती नाकारावी लागेल किंवा मग ते परत म्हणजे पाठवून परत जेव्हा आलं तेव्हा तेव्हा तर संमती द्यावंच लागेल किंवा मग ते राष्ट्रपतीकडे ऍक्च्युली पाठवावं लागेल. त्यानंतर मंत्रिमंडळाचा सल्ला जो आहे तो बंधनकारक आहे. नीट लक्षात घ्या, आता मंत्रिमंडळाने जो सल्ला दिला तो त्यांच्यासाठी बंधनकारक असणार आहे. मग समजा मंत्रिमंडळाने सल्ला काय दिला की अशा प्रकारचं विधेयक आहे, त्याला लवकरात लवकर पास करणं गरजेचं आहे, मग तो बंधनकारक आहे, त्यांना ते तो मान्यच करावा लागेल आणि लवकरात लवकर त्या विधेयकाला मान्यता द्यावी लागेल. विधेयक परत पाठवणे नकार, पुन्हा मंजूर झाल्यास मात्र राज्यपालाला संमती द्यावी लागेल. आपण आत्ताच बघितलं, राष्ट्रपतीकडे पुन्हा पाठवता येत नाही, एकदाच राष्ट्रपतीकडे पाठवण्याचा अधिकार आहे. अशा प्रकारचे जो निर्णय आहे तो सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. मित्रांनो, याच्यामध्ये अजून मी काही गोष्टी तुम्हाला सांगतो. बघा, क कलम नंबर एकशे बेचाळीस किंवा अनुच्छेद नंबर एकशे बेचाळीस, ज्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाला स्पेशल पॉवर दिलेली आहे की ज्याच्यामध्ये कायदा योग्य प्रकारे जर लक्षात येत नसेल तर तिथं सुप्रीम कोर्ट एक प्रकारचं डिसिजन देऊ शकतो. आणि त्यामुळेच हा एक ऐतिहासिक निर्णय बनलेला आहे, ज्यामध्ये सुप्रीम कोर्टाने ते जे दहा बिलं जे होते ते पास करण्यासाठी पास झाले म्हणून डिक्लेअर करायला सांगितलं. विचार करा की अशा प्रकारे पहिल्यांदाच झालं की गव्हर्नरनी त्याला संमतीच नाही दिली आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं की हे बिल पास म्हणून घोषित करा. म्हणजेच काय, ते कायद्यामध्ये आता ते रूपांतरित होतील.
नीट लक्षात घ्या, अशा प्रकारचा निर्णय येणं हे एकंदरीत जर तसं बघायला गेलं तर भारतीय लोकशाहीसाठी ती योग्य गोष्ट नाहीये, परंतु प्रोसेस अजून प्रोसेसमध्ये म्हणजे त्या प्रक्रियेमध्ये विलंब होण्यापेक्षा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की हे बिल पास म्हणून म्हणजे घोषित करा, मग ते कायदा बनतील. त्यानंतर याच्यामध्ये कलम नंबर एकशे बेचाळीसचा वापर केलेला आहे मित्रांनो. सुप्रीम कोर्ट प्रिलिम्सचा हा क्वेश्चन हंड्रेड पर्सेंट बनू शकतो की कोणत्या प्रकारच्या गव्हर्नरच्या या एकंदरीतच प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्ट कोणत्या प्रकरणाचं कोणत्या कलमाचा वापर करून त्यांनी अशा प्रकारचा डिसिजन दिला. ठीक आहे, पुढे वेळ मर्यादा. ठीक आहे, कशा प्रकारची वेळ मर्यादा दिली? सल्ल्यावर नकार, एक महिन्याची ऍक्च्युली कमाल मर्यादा ठेवण्यात आलेली आहे मित्रांनो. खूप महत्वाची गोष्ट ही, एक महिन्याच्या आधीच त्यांना सल्ल्यावर नकार जर द्यायचा असेल तर ते देऊ शकतात. परत पाठवणे तीन महिने, जर तीन महिन्यामध्ये ऍक्च्युली जर परत नाही पाठवलं तर ते योग्य ठरणार नाही. पुन्हा मंजूर झाल्यास एक महिन्यामध्ये संमती द्यावीच लागेल राज्यपालांना. ते प्रोसेस जी आहे विलंब घेऊ शक म्हणजे करू शकत नाहीत, लवकरात लवकर त्यांना निर्णय घ्यावा लागेल. त्यानंतर राष्ट्रपतीकडे पाठवणे, त्याच्यासाठी पण तीन महिन्याचा वेळ एकंदरीतच देण्यात आलेला आहे मित्रांनो. अशा प्रकारचा हा डिसिजन जो आहे तो आलेला आहे. प्रिलिम्स पॉइंट ऑफ व्ह्यू आणि मेन्स पॉइंट ऑफ व्ह्यू हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. मग इथे तुम्हाला माहित असेल की कलम नंबर तेरा नुसार जे आपल्याकडे न्यायिक पुनर्विलोकनाचा जो सिद्धांत आहे, कलम नंबर तेरा जो फंडामेंटल राईट्स मध्ये येतो, ठीक आहे, म्हणजेच मूलभूत अधिकारांमध्ये की जर एखादा जर कायदा बनला किंवा एखादी जर प्रोसेस आहे त्याचे न्यायिक पुनर्विलोकन करण्याचा जो अधिकार आहे तो सुप्रीम कोर्टाला दिलेला आहे, त्याचाच वापर करून मग अशा प्रकारचा जो निर्णय आहे तो एकंदरीतच देण्यात आलेला आहे. मग आता कलम नंबर जसं बेचाळीस मी म्हटलं पूर्ण न्यायालय न्यायासाठी सर्वोच्च न्यायालयाचा जो ऍक्च्युली जो अधिकार आहे तो ज्याच्यामध्ये संविधानिक अधिकार आहे तो कलम नंबर एकशे बेचाळीस, ठीक आहे, संपूर्ण भारतासाठी हा असा प्रकारचा आदेश लागू होऊ शकतो. हा पूर्ण न्याय म्हणून एकतर त्याला हा शब्द जो आहे पूर्ण न्याय हा महत्वाचा आहे, याच्यामध्ये पूर्ण न्याय अशा प्रकारची ही जी टर्मिनॉलॉजी आहे ती खूप महत्वाची आहे. आता याच्या आधी दोन काही असे डिसिजन आले होते ज्याच्यामध्ये पण अशा प्रकारचा एकशे बेचाळीसचा वापर सुप्रीम कोर्टने केलेला होता. जसं राम जन्मभूमीची जी केस होती दोन हजार एकोणावीस मध्ये जेव्हा डिसिजन आला त्याच्यामध्ये पण कलम नंबर एकशे बेचाळीस अंतर्गत महत्वपूर्ण निर्णय दिला होता. आणि भोपाळ गॅस दुर्घटना मिथिल आयसोसायनेटची तुम्हाला माहिती असेल, ठीक आहे, त्याच्यामध्ये पण पीडितांना न्याय देण्यासाठी अशा प्रकारच्या कलमाचा वापर सुप्रीम कोर्टने केलेला आहे. म्हणजेच काय मित्रांनो की एकंदरीतच भारतीय न्यायव्यवस्था जी आहे ती अशा प्रकारच्या कलमाचा वापर करून ती योग्य प्रकारचे निर्णय देऊ शकते. ठीक आहे, आपण पुढे गेल्यानंतर बघा अजून काही जे जे महत्वाचे जे निर्णय आहेत ते नबाम रेबिया प्रकरण दोन हजार सोळाचं हे खूप महत्वाचं एक प्रकरण आहे नबाम रेबिया. त्याच्यामध्ये राज्यपाल अमर्यादित विलंब करू शकत नाही अशा प्रकारचा एक निर्णय दिला होता. त्यानंतर पंजाब सरकार विरुद्ध राज्यपाल, राज्यपाल कायदे प्रक्रियेत अडथळा आणू शकत नाही. दोन हजार तेवीसला ऍक्च्युली हा असा डिसिजन आलेला होता की राज्यपाल जो आहे तो कायदे प्रक्रियेत अडथळा आणू शकत नाही. तिथे पण पंजाबमध्ये पण अशा प्रकारचा प्रॉब्लेम झालेला होता. पुढे जाताना आपण बघूया मित्रांनो की काय निष्कर्ष असणार आहे याच्यामध्ये, की राज्यपालांनी पक्षीय राजकारणापासून दूर राहून संविधान, लोकशाही आणि मंत्रिमंडळाच्या सल्ल्याचा सन्मान केलाच पाहिजे, तेव्हाच लोकशाही जी आहे ती योग्य प्रकारे मित्रांनो उभी राहू शकते. जर जे पदावरच आहेत, नीट लक्षात घ्या की जे पदावरच आहेत ते जर पदाचा गैरवापर जर करत असतील तर अशामध्ये तर गैरवापर जो आहे तो लोकशाहीला अत्यंत हानिकारक असतो. याच्यामध्ये पूर्ण लोकशाहीची जी प्रक्रिया आहे ज्याच्यामध्ये कायदे बनवणं हे एक महत्वाचा एक त्याच्यामध्ये पैलू आहे, अशा प्रकारच्या गोष्टी या लोकशाहीला अत्यंत धोकादायक असतात. पण म्हणूनच आपले संविधान जे आहे ते एवढं महत्वाचं आहे, कारण जर अशा प्रकारची जर प्रक्रिया सुरू असेल तर एकतर न्यायमंडळाला त्यांचे स्वतःचे विशिष्ट अधिकार आहेत जे निर्णय दिल्या देऊन अशा प्रकारच्या समस्या या बाहेर करू शकतात. दुसरी गोष्ट, फंडामेंटल राईट्समध्ये जे आपल्याला आपल्याला उपाययोजना दिलेल्या आहेत, जर तुमचं फंडामेंटल राईट्सचं व्हायोलेशन होत असेल म्हणजे मूलभूत अधिकाराचं जर उल्लंघन होत असेल तर ज्या उपाययोजना करण्यासाठी कलम नंबर बत्तीस नुसार वेगवेगळ्या ज्या रीट दिलेल्या आहेत त्या रीटचा वापर करून आपण अशामध्ये लोकशाहीला बळकटी आणू शकतो. ठीक आहे, राज्य विधिमंडळाची सर्वोच्चता हे पण महत्वाचं आहे लोकशाही मूल्यामध्ये. राज्य विधिमंडळ ते लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी आहेत, नियुक्त केलेले नाहीत, म्हणून राज्य विधिमंडळाची जी सर्वोच्चता आहे ती महत्वाची आहे. त्यानंतर संविधानिक मूल्यांचा आदर, निश्चितच राज्यपालांनी संविधानाचा सन्मान करणं आवश्यक आहे. ठीक आहे, मंत्रिमंडळाच्या सल्ल्याचा सन्मान, नव म्हणजे निर्वाचित ॲक्च्युली जे सर्व सरकार असेल त्या सल्ल्या त्यांचा ॲक्च्युली सल्ल्याचा आदर करणं हे राज्यपालाचं कर्तव्य आहे. एकंदरीतच नियुक्त केलेल्या कोणत्याही अधिकाराचं ते कर्तव्य आहे की जे निवडून आलेले जे प्रतिनिधी आहेत त्यांचा सल्ल्याचा एकंदरीत आदर करायचा. परंतु मित्रांनो कसं आहे, मी जेव्हा असं म्हणतोय की त्यांनी आदर केला पाहिजे नियुक्त अधिकाऱ्यांनी, तर त्याचप्रमाणे निवड झालेले जे प्रतिनिधी आहेत त्यांनी पण नियुक्त केलेल्या अधिकाऱ्यांचा सन्मान ठेवणं म्हणजेच काय आहे की एकंदरीतच हा योग्य प्रकारे समन्वय साधणं गरजेचं आहे लोकशाहीसाठी एकंदरीतच. आणि पक्षीय राजकारणापासून दूर राहणे. मित्रांनो या हा निर्णय देताना सुप्रीम कोर्टांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक सुंदर वाक्य बोलले होते. शेवटचं जे त्यांचं स्पीच जे झालं होतं, जे भाषण झालं होतं संविधान म्हणजे कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली डिबेट्समध्ये जर तुम्ही जर वाचलं तर जे संविधान बनताना जे चर्चा झाल्या त्याच्यातले जे शेवटचे जे भाषण होतं त्याच्यामध्ये डॉक्टर आंबेडकरांनी क्लिअरली म्हटलेलं होतं. त्याचा मी एकंदरीत मतितार्थ मतितार्थ सांगतो की त्यांनी काय म्हटलं होतं. त्यांनी असं म्हटलं होतं की संविधान कितीही चांगलं असलं तरी ते अंतिमतः खराब म्हणून प्रतीत होईल जर त्याला यूज करणारे म्हणजे त्याचा वापर करणारे जे लोक आहेत ते खराब असतील. मी परत एकदा सांगतो की संविधान कितीही चांगलं असलं तरी ते अंतिमतः खराब होईल जर त्याला वापर करणारे लोक जे असतील ते खराब असतील. आणि पुढे ते म्हणतात संविधान कितीही खराब असलं पण त्याला जर वापर करणारे जर लोक चांगले असतील तर ते अंतिमतः चांगलं म्हणून असेल. म्हणजेच काय आहे की हा सगळा प्रश्न वापर करण्यावर वर आधारित आहे. आणि निर्णय देताना सुप्रीम कोर्टाने राज्यपालांना हेच वाक्य सांगितलं की जर संविधान जर तुमचं चांगलं आहे पण त्याचा वापर करणारा, अधिकारांचा वापर करणारा जर व्यक्ती जर खराब असेल किंवा तो अशा प्रकारचं जर निष्क्रिय होत असेल किंवा म्हणजे चुकीचा अधिकाराचा चुकीचा जर वापर करत असेल तर अंतिमतः ते संविधान खराबच मानल्या जाईल. पण जर व्यक्ती जर चांगला असेल, अधिकारी चांगला असेल आणि त्यांनी योग्य प्रकारे जर त्याचा वापर केला तर ते संविधान योग्य होईल. हा अत्यंत एक मित्रांनो ऐतिहासिक निर्णय होता. हा भारतीय संघराज्य जे आपल्या मूलभूत संरचनेचा एक भाग आहे, मूलभूत संरचना जी असते भारतीय संविधानाची, जी वेळोवेळी सर्वोच्च न्यायालयाने सांगितले, तर संघीय राज्य जी आपली प्रणाली आहे ती मूलभूत संरचनेमध्ये येते. त्याच्या संबंधितच हा एक ऐतिहासिक निर्णय जो आहे तो सुप्रीम कोर्टने घेतलेला आहे. आणि यावेळी पण सुप्रीम कोर्टाने दाखवून दिलेला आहे की जर भारतीय कार्यमंडळ आणि कायदेमंडळ, ठीक आहे, कार्यमंडळ आणि कायदेमंडळ म्हणजे शासन आणि विधिमंडळ जे कायदा बनवतात यांच्यामध्ये जर काही भांडणं होत असतील किंवा समन्वय नसेल तर अशा वेळी न्यायमंडळ हे योग्य निर्णय देऊन अशा प्रकारची जे समस्या आहेत ते सोडू शकते. मित्रांनो, हा मुद्दा प्रिलिम्स पॉईंट ऑफ व्ह्यू आणि मेन्स पॉईंट ऑफ व्ह्यू अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही अभ्यास पण त्या प्रकारेच करा. हा व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन आलो. Dnyanjyoti Education अशा प्रकारचे मुद्दे जे आहेत ते वेळोवेळी घेऊन येणार आहे. मित्रांनो, Dnyanjyoti Education Current Affairs ची जी ही सिरीज आहे त्याच्यामध्ये विविध मुद्दे महत्त्वाचे जे प्रिलिम्स पॉईंट ऑफ व्ह्यू आणि मेन्स पॉईंट ऑफ व्ह्यू हे दोन्हीच्या दृष्टीने जे महत्त्वाचे असतात ते घेऊन येत असते. आणि एकंदरीतच मित्रांनो, तुम्हाला जर आमचा हा उपक्रम जर योग्य वाटत असेल आणि एकंदरीतच आमच्या ॲक्च्युली क्लासबद्दल जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल आणि जर आमच्याकडे ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. मित्रांनो, संपर्क साधण्यासाठी ॲक्च्युली तुम्ही संप <clears throat> call करा दोनशे सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे नव्याण्णव अठ्ठावीस चौतीस. मी परत एकदा बोलतो, सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे नव्याण्णव अठ्ठावीस चौतीस किंवा नव्याण्णव पंच्याहत्तर ऐंशी एकसष्ट सत्तावीस या नंबरांवर तुम्ही कॉल करून आमच्यासोबत कनेक्ट होऊ शकता. तुम्हाला माहिती आम्ही देऊ आणि तुमचं जे एम पी एस सी आणि यू पी एस सीचे जे प्रिपरेशन राहणार आहे त्याच्यामध्ये आमचं तुम्हाला योग्य प्रकारे मार्गदर्शन मित्रांनो लाभेल. धन्यवाद मित्रांनो. पुढच्या वीकमध्ये परत एक असाच Current Affairs चा मुद्दा आपण घेऊन येणार आहोत जो तुम्हाला तुमच्या प्रिपरेशनसाठी कामात येईल. Thank you very much. आपण पुन्हा भेटू. Thank you.